आर्मी मॅन होता, त्याचं नाव होतं केरलिन टक्स. आर्मीमध्ये होता, तो शूटर होता. 1938 मध्ये त्याची शूटिंग एवढी खास होती की तो 1940चे जेव्हा ऑलिम्पिक येणार होते, तर सर्वांना वाटायचं की हा व्यक्ती गोल्ड मेडल घेऊन येईल. पण मग काय झालं, त्याचा एक प्रोग्राम चालू होता, तिथं टास्क चालू असतं आर्मीमध्ये, तर त्याच्यामध्ये त्याचं ना हँड हँड ग्रेनेड ग्रेनेड जे असतं हँड ग्रेनेड, त्याचा फेकता ग्रेनेड आणि तिथं फुटतो तर त्याच्या हातात फुटून गेला. त्याचा जो हात होता तो, तर त्याचा हात निकामी झाला तो. तर मग त्यानं काय केलं त्या व्यक्तीनं, मग तो तिथून नर्वस झाला, ते ट्रीटमेंट केली, नंतर तो हात गेला. मग त्याने काय केलं, शूटर तर दुसऱ्या हाताने चालू केलं. मग दुसऱ्या हाताने त्याने एक वर्ष प्रॅक्टिस केली. 1940च्या ऑलिम्पिकला त्याने टार्गेट ठेवलं की 1940ला आपण गोल्ड मेडल आणू. म्हणजे जेव्हा वार झाले, वार युद्ध, तर तेव्हा ऑलिम्पिक कॅन्सल झाली 1940ला. 1944ला बी ऑलिम्पिक कॅन्सल झाली, तेव्हा पण वार चालू होतं. मग त्याने 1948 साली ऑलिम्पिकला डाव्या हातानं, म्हणजे ज्या हाताने त्यानं शूटिंग केली एवढे दिवस, तर त्यानं हार न मानता तो हात गेला चांगला, ज्याचा जो बेस्ट हात होता तो गेला, पण दुसरा हात त्यानं होता की नाही, माझ्याकडे एक हात गेला तर काय आलं, दुसरा हात आहे. तर त्याने दुसऱ्या हाताने शूटिंग केली आणि 1948ला ऑलिम्पिकला मेडल घेऊन आला आणि 1952ला गोल्ड मेडल घेऊन आला. तर तिची स्टोरी का सांगतोय मी, त्याचा हात एक एक रिकामा झाला तरी त्याने दुसऱ्या हाताने तयारी केली. आता आम्ही तिकडे मुलं प्रॅक्टिसला जात आहे, काय मुलं इथं राहत आहे, पण तुमच्याकडे संधी काय आहे? तुम्हाला बॉडी फिट करायची संधी आहे, तोपर्यंत गोळा वाढवायची संधी आहे. ज्याचा गुडघा दुखतो, ज्याच्याकडून रनिंगच होत नाही, मग त्याची बॉडी एवढी थकत नाही, मग त्यानं काय करायचं, तोपर्यंत अभ्यास करून ठेवायचा तेव्हा चांगला. म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही इकडे जर कमी पडत आहे तर दुसऱ्या गोष्टी तुम्ही वाढवायच्या आहे, <clears throat> बरोबर आहे ना? तर मग तुम्ही करता का इकडे तेवढं? तिला मानणं पडेल इन्स्पायरेशन. असं इन्स्पायरेशन तुमच्या आयुष्यामध्ये कोणीच नाही का? माझ्या आयुष्यात मी नोकरी का लागलो माहिती आहे का? माझ्या आईसाठी. कारण माझ्या आई जेव्हा लहानपणापासून काम करत होती, तर आम्हाला की नाही झालं, आईचं काम एक दिवस सोडायचं, मला नोकरी लागायचं. आईला मी सांगितलं, नाही आई, तू आता काम करू नको, मी माझ्या आईसाठी नोकरी लागलोय. मग तुमच्या आयुष्यामध्ये कोणी कोणी नाही का इन्स्पायरेशन की मी तिच्या नोकरी लागायला पाहिजे, मेहनत करायला पाहिजे, रेग्युलर यायला पाहिजे? हा टाइमपास, भरपूर जण टाइमपास करताय, ज्याने त्यांना आपल्या आत्मसात पाहायचंय कोण काय करतंय. जर ही भरती शेवटची असं समजा तुम्ही, एवढी जम्बो भरती येणार आणि नंतर हे परत परत दिवस येणार आणि सातत्य पाहिजे. आता मला इंजुरी आली 1.5 वर्षापूर्वी कमरेला, तरी मी दररोज ग्राउंडला येतोय ना, वॉकिंग का असं वॉकिंग करतोय. नंतर माझ्याकडून पडलं जायचं नाही तर वॉकिंग तरी करायचो, स्लो रन करायचो. त्याचा फायदा कुठे झाला मला? जेव्हा 20 ऑक्टोबर 2024 मध्ये माझे नॅशनल गेम झाले डिपार्टमेंटचे, तेव्हा मी सायकलिंगमध्ये वर्षभर प्रॅक्टिस नसताना फक्त तीन दोन वेळेस सायकल चालवली होती आणि तिसऱ्या वेळेस नॅशनलला चालवली आणि तिथं मला गोल्ड मेडल मिळालं. कशामुळे झालं ते?
एक सातत्यमुळे, जर तुमचं सातत्य असेल, तुमची प्रॅक्टिस कमी का असो, पण तुम्ही इथं जमिनीवर या ग्राउंडवर तुम्ही दररोज सकाळी यायला पाहिजे. तुम्ही आजारी पडले, लगेच घरी झोपून राहता. तुम्हाला बेड रेस्ट दिला का डॉक्टरांनी, की झोपायला सांगितलं डॉक्टरांनी तुम्हाला की आराम करा, तुम्ही बेडवर उठायचं नाही, मग तुम्ही काय येत नाही. सातत्य पाहिजे, सातत्य. मला इंजुरी होती, मी तरी आलो, म्हणजे त्यांना थोडी फिटनेस राहिली, बॉडी फिटनेस तरी राहिली, तरी आपलं ग्राउंड चांगलं निघतं. ती सोनल निंबोरकर ताई आहे, सदोतीसचं ग्राउंड मारलं त्या ताईनं, तिचा गुडघा दुखायचा तरी मी तिला म्हणतो, तू दररोज ये, ये काहीतरी कर, वॉकिंग तरी कर, पण काहीतरी कर, येत राहा. आज तिचा पेपर आहे, कदाचित पेपर जर चांगला गेला तर आज तिला नोकरी मिळू शकते. पुणे कारागृहाचं ग्राउंड मारलं त्या ताईने. म्हणजे अशा गोष्टी आहे, तुमच्यामध्ये सातत्य पाहिजे. फक्त दोन ते तीन मुलं फक्त महिनाभर कंटिन्यू येत आहे रविवार सोडून, तर अशाला काहीच आणि आयुष्यामध्ये एवढे मुलं प्रॅक्टिसला येतात, भरती येतात. आता 150-200 पोरं चालले आहेत आपल्या ग्रुपमध्ये, एवढे पोरं येतात आणि लागता किती बोटावर मोजके इतके बस. आठ पोरं पोलीस झाले ते मागच्या वेळेस. मग बाकी डिपार्टमेंटला, बाकीला एक्साईजला तीन झाले, आर्मीत लागले पोरं. पण मग जी भरती येते, एवढे 17,000 भरती आणि आपल्या ग्रुपचे आठ पोरं पोलीस झाले फक्त, किती कमी निकाल झाला तो. सगळेच का लागत नाही तुम्ही? तुम्ही मागे राहण्याचे कारण काय आहे का? वही घ्या, वहीवर लिहा की आपण मागे कशामुळे राहतोय. हा, आपण कोणत्या सौंदर्यामध्ये जास्त वेळ देतोय का? आपण मोबाईल जास्त बघतोय का? बा मुलांचे मुलींचे आपली संगत चुकीची आहे का? ते एका वहीवर लिहा आपले. तुम्हाला मी कायम सांगतो, PSI भाऊ दुरून हात द्यायचा, भाऊ कोणी बोलायचं त्या भाऊला, इकडे या भाऊ, तर तो एक मिनिट सुद्धा द्यायचा नाही त्या व्यक्तीला. भाऊला असंच काय, हा भाऊ आलोच मी 2 मिनिटात, घरी जायचा नाही, यायचाच नाही तो. तो त्याचा अभ्यास करत राहायचा. तर तुम्ही कशामुळे मागे राहताय, आपल्या काय चुका आहे, कोण अभ्यासात कमी पडताय, त्यांना अभ्यासाकडे लक्ष द्या. हा, ही शेवटची भरती असं समजा तुम्ही, पुढे जम्बो भरती येणारच नाही, कारण आर्थिक परिस्थिती बिकट झाली आपली महाराष्ट्र सरकारची. तर भरती करणे म्हणजे पगार भरपूर देणं आहे. 30,000 पगार चालून जातो जर जो नोकरी लागला तो. पूर्ण पगार तर 35-40 राहतो, पण काटून कुटून 28-30 पडता नवीन मुलगा जो लागतो तो. म्हणून ही भरती जम्बो आहे. भरती तर निघेल ना पुढे, मग भरत्या कशा निघेल? फक्त रिटायरमेंटच्या जागा निघतील. 2014 साली माझ्या डोळ्यासमोर एक भरती आली, police bharti, जम्बो भरती होती तेव्हा. मी ते ट्राय बी नाही केली, कारण माझं सिलेक्शन होऊन गेलं इकडे फॉरेस्टमध्ये. म्हटलं एकच करायची आणि नाद सोडून द्यायचा म्हटलं भरतीचा. एकच केली, सोडून दिला. पण एक अशी गेली, मनापासून गेली, पूर्ण मन तिथं लावून दिलं. मला विश्वास बसत नव्हता की मी नोकरी लागलो. किती वाजता पळालो मी उन्हामध्ये, 3 वाजायला उन्हात पळालोय. पित्तर पाटाचं ऊन होतं 3 वाजता. पहिन पाहतो मी पित्तर पाटाच्या ऊनमध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये राहते. असं ऊन तपतं ना, खतरनाक ऊन तपतं. एवढा त्रास झाला होता. ती तेजू त्या दिवशी विचारे, निंबाचा पाला खायला तुम्हाला दुखत नाही का नाही, कडू नाही लागत का नाही?
हे दुःख गिख काही हे मायनरच राहत नाही. आपलं जे मिळवायचंय, जीव पण गेला तरी चालेल झाला, पण ते मिळवायचं, आपलं स्वप्न पुरं करायचं, आपल्या आई वडिलांचं स्वप्न पुरं करायचं, आपलं जे आयडल आहे त्याचं स्वप्न पुरं करायचंय. ते दुःख काही हो, फक्त बॉडी 3 वाजता उन्हात पडालो, एवढा त्रास झाला, एवढा बॉडी गरम होत होती माझी, बुट पुरे तपून गेले ते, सेकाच्या बुटावर पडालो तुम्ही. पण पहा तुम्ही एक दिवशी 1600 मीटर पळणं सोपं आहे, म्हणजे चार राऊंड पहिले 5 मिनिटं पळणं तुम्हाला जास्त 5-6 मिनिटं, पण 5 किलोमीटर पळणं म्हणजे कमीत कमी 17 मिनिटं, तर जास्तीत जास्त 20-25 मिनिटं पळावं लागतं. आणि तेवढा वेळ रोडावर पळून पहा तुम्ही, अशी आग चालायची पाण्याची, म्हणजे पायाची अशी आग चालायची माझी. मी जेव्हा फिनिशिंग केली खूप आग झाली होती, पण जेव्हा मी नोकरीला लागलो तर मला नंतर समजलं, अरे दुःख तर काहीच नाही आहे, एवढं सुख मिळालं नंतर नोकरी लागल्यावर. जी लाईफ चेंज व्हायची ती, जर मी तेव्हा थांबून गेलो असं माझ्या मनात विचार आला होता की नाही चला आता थांबून जाऊ 2.5 किलोमीटरवर, पण रनिंग माझ्या गावालाच झाली ती. तुम्हाला सांगतो मी, लक काय गोष्ट आहे, तर लक हे चांगल्या गोष्टी केल्यामुळे मिळतं. तुम्ही चांगले कामं करा, कोणाला मदत करा. पण कायम सांगतो तुम्हाला, मुलींना मुलांना बैठकला जा म्हटलं, मुलींचे रविवार राहते, मुलांचे सोमवार राहते. तर समर्थ कृपेमुळे आज मी नोकरीला आहे. एवढे 17-18 हजार पोरं पडाले त्या ग्रुप ग्राउंडमध्ये भरतीला, आणि कुठे ग्राउंड झालं माझ्या गावाला. आणि माझ्या गावाचा आम्ही 2-3 जण होते, म्हणजे पहा सगळी भरती माझ्या गावाला झाली. म्हणजे मी जिथं प्रॅक्टिस केली तिथंच मी पडालो आणि तिथंच नोकरीला लागलो. अशा गोष्टी राहतात लकच्या. हे लक काय असं ते सगळे जण म्हणतात लक आहे भाऊ त्या पोराचा म्हणून तो लागला. मला गावातले पोरं काय म्हणायचे, या व्यक्ती लगेच लागून गेला 12 तास. पण मी ज्या सातवीपासून 2013 सालची भरती मी झालोय काम, 2007 सालपासून मी जे रनिंग करतोय सकाळी 4 वाजेला उठून, ते फक्त मला माहिती आहे. आम्ही जेव्हा चालू केलं होतं नवीन वर्षाला, तर आम्ही 30-40 पोरं होते. चला नवीन वर्ष आहे भाऊ, चालू करू आपण रनिंग. चालू केलं, 30-40 पोरं होते. 15 दिवस अर्धे पोरं गायब आणि एक महिना सगळे पोरं गायब. माझ्यासोबत फक्त एक दिगंबर नावाचा पोरगा टिकला होता. तो दिगंबर पोरगा माझ्यासोबत 6 महिने टिकला. मग त्यानं मी 6 महिने केलं आणि सोडून दिलं. पण मी सोडलंच नाही. जोपर्यंत आपण सक्सेस होत नाही तोपर्यंत सोडायचंच नाही. एकदा नाद पकडला ना तर पुरा करायचा म्हणजे करायचाच. फक्त चांगल्या गोष्टी सांगतोय मी, वाईट नाद नाही पकडायचा. चांगला नाद पकडायचा पण तो पुरा करायशिवाय सोडायचा नाही. काही जीव जात नाही माणसाचा, काही मरत नाही. मरले कोणी मागे कोरोना काळात जे मरले होते त्यांना मास्क लावून पडत होते. आपल्याला श्वासची जास्त गरज पडते, तर नाकानं श्वास घ्यायला नाकानं श्वास सोडायला वेळ लागतो. तर मग आपण काय करतो, नाकातोंडात श्वास घेतो, नाकातोंडात सोडतो. जास्त श्वास लवकर पोचायला पाहिजे हृदयाला आणि लवकर सोडता यायला पाहिजे म्हणून. ते मुलं मास्क लावून पडत होते कोरोना काळामध्ये, त्यांचा मग दम घुटल्यामुळे हृदयविकाराच्या झटक्यानं मरले ते पोरं.
मग ते पोरं आता भरती आले पोरं मरले, भरती आले नाही मरले ते. त्यांना चुकीचं ट्रीटमेंट, त्यांना कळालं नाही किंवा त्यांना गायडन्स भेटलं नाही की कसं पडायचं, नाक कसं घ्यायचं श्वास, म्हणून ते मेले. पण भरती करणारा मी असं काही पोरं ऐकलाच नाहीये. भरतीला मेलेले पोरं. घटना घडता मग त्या कोणाच्या घडता घटना, जो प्रॅक्टिस करत नाही त्याच्या घडता. पण तुम्ही प्रॅक्टिस करणाऱ्या पोरांच्या कधीच तुमचा जीव जाणार नाहीये. घटना कोणाच्या घडणार आहे? जो व्यक्ती प्रॅक्टिस करत नाही आणि डायरेक्ट भरतीला जातो आणि तिथं पडतो भर उन्हामध्ये, त्या मुलांचे जीव गेलेले. मग ते तुमच्या चुकीमुळे ना, तुम्ही प्रॅक्टिस नाही करणार तर जीव जाणारच आहे. पण तुम्ही प्रॅक्टिस करता तर मग तुम्ही कशामुळे मागे राहताय? का घाबरताय उन्हाला? अरे एकदा पहिला जे आलं आयुष्यामध्ये आलंय ना, असं करून जायचंय की नाव कमवून जायचंय, स्वतःचं बी आणि आपल्या आई वडिलांचं बी. <clears throat> चला धन्यवाद, एवढं सांगायचं होतं. पहा मग ज्याला पटलं त्यानं घ्या, नाही तर इकडून नाही का इकडून सोडून द्या. <laughs>